नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे स्वयंभू विजयी भवमध्ये. मित्रांनो, आज दत्त जयंतीच्या पवित्र दिवशी आपण त्रिदेव स्वरूप असलेल्या श्री दत्तात्रेय भगवंतांचे स्मरण करतो. दत्त म्हणजे ज्ञान, करुणा आणि मार्गदर्शनाचा एक तेजस्वी दिवा. आपल्या जीवनातील अंधकार दूर करून प्रकाशाकडे नेणारा तो शाश्वत गुरुतत्वाचा स्रोत. प्रिय मित्रांनो, जीवनात कधी कधी अशी वेळ येते की मन गोंधळून जाते. कुठला मार्ग घ्यावा, कोणता निर्णय योग्य, कोणावर विश्वास ठेवावा, अनेक प्रश्न मनामध्ये घुमत राहतात. अशा वेळेला जो आपल्या जीवनात प्रकाश ओततो, अज्ञानाचा अंधार दूर करतो, आपल्या निर्णय क्षमतेला धार लावतो आणि आपल्याला कृपाप्रसाद देतो, तो म्हणजेच गुरु. हे dattaguru म्हणजे त्रिकालज्ञ मार्गदर्शक आहेत. श्री दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे संयुक्त स्वरूप. तेच सृष्टी, पालन आणि संहार या तीन शक्तींच्या रूपाने कार्यरत असतात. आपल्या प्रत्येक क्षणाला ते मार्गदर्शन करत असतात. त्यांचे जीवन सांगते की संपूर्ण विश्व हेच मुळी गुरुकुल आहे, जिथे प्रत्येक अनुभव आपल्याला शिकवतो आणि आपल्याला बदलवतो, आपल्यात परिवर्तन घडवून आणतो. महाराज म्हणतात की जीवन जगताना अनुभव घ्या, त्याचं ज्ञान घ्या आणि अनुभव घेताना आलेले दुःख आणि नकारात्मक भाव भावना यांचा त्याग करून टाका. म्हणजे जे शाश्वत ज्ञान आहे ना, ते तुमच्याजवळ राहील आणि दुःख दूर निघून जाईल, कर्मबंधन तुटून जाईल, मीतूपणा निघून जाईल. या गुरूंचे महत्त्वाचं कार्य म्हणजे अंधाराकडून सगळ्यांना प्रकाशाकडे घेऊन जाणं. गुरु या शब्दाचा अर्थच मुळी आहे की अंधार म्हणजे गु आणि दूर करणारा म्हणजे रू. तर आपल्या मनातील भीती, भ्रम, नकारात्मकता, जीवनात आपल्याला येणारे विविध अडथळे हे सगळे गुरूंच्या कृपेनेच नष्ट होतात. dattaguru म्हणतात की ज्ञानाच्या प्रकाशात पाऊल टाका, उरलेला सर्व अंधार हा आपोआप विरघळून जाईल. त्या प्रकाशामध्ये तो कुठे निघून जाईल ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तुम्हाला जर कधी जीवन अंधकारमय वाटत असेल ना, तर हा श्लोक बघा, आपल्याला हा नक्कीच मार्गदर्शन करेल. मनापासून म्हणा की अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या अज्ञानरूपी अंधाराला दूर करणारे हे असे गुरु आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि या ज्ञानातूनच मित्रांनो आपल्याला मुक्ती प्राप्त होते.
dattagurunच्या उपदेशामध्ये एक मोलाचा संदेश आहे, ते म्हणजे ज्ञान म्हणजे मुक्तीचा मार्ग. ज्ञान आपल्याला योग्य अयोग्याची समज देते, विवेक देते, संयम देते आणि अखेरीस आत्मविकास, आत्मज्ञान आणि मोक्षाकडे नेते. जेव्हा मन जागृत होते तेव्हा जीवनातील सगळे बंधनं, राग, लोभ, असुरक्षितता, अहंकार, आजच्या काळात आपण जे म्हणतो ते डिप्रेशन, अँझायटी, सगळं सगळं हळूहळू नकळत सुटत जातं. म्हणून तर म्हटलेलं आहे ना की अनेक जन्म संप्राप्त कर्मबंध विदाहिने आत्मज्ञान प्रदानेन तस्मै श्री गुरवे नमः. तेव्हा ही दत्त उपासना हा सर्वांगीण कल्याणाचा मार्ग आहे. आणि दत्त उपासना म्हणजे केवळ दत्तांते दत्तात्रेयांची पूजा अर्चा करणं, भजन कीर्तन करणं नव्हे, तर खरी खुरी ज्ञानाची उपासना करणं म्हणजेच दत्तोपासना करणं. आणि जे कुणीही ज्ञानोपासना करतात त्यांच्याचवरती हे दत्त महाराज प्रसन्न होतात. अगदी स्मर्तृगामी म्हटलेलं आहे यांना की तुम्ही त्यांची आठवण करता क्षणी ते तुमच्यासमोर उभे असतात. सूक्ष्म रूपाने हे dattaguru सगळ्या विद्यार्थ्यांपाशी, अभ्यासू जनांपाशी सतत उभे असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात. गुरूंच्या मार्गदर्शनामुळेच हा अवघड असा भवसागर आपण पार करू शकतो. म्हणूनच dattagurunची उपासना ही सर्वांगीण कल्याणासाठी केली जाते. ते शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती आपली करून देतात. त्यांच्या कृपेने मनाला स्थिरता मिळते, आपली भीती नष्ट होते, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो, घरात आणि जीवनात शांतता नांदते, आध्यात्मिक प्रगती आपली वेगाने होते. dattagurunचा मोलाचा संदेश आहे की स्वतःला ओळखा, मन शुद्ध करा आणि सत्याच्या प्रकाशात जगा. तेव्हा दत्त जयंतीच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी प्रार्थना करूयात की हे दत्त प्रभू, माझ्या जीवनातील अंधार दूर करा, ज्ञानाचा तेजस्वी दीप माझ्या आयुष्यात लावा, मला मार्गदर्शन करा आणि मला सत्य, प्रेम, प्रकाशाच्या मार्गाने चालण्याची शक्ती द्या. dattagurunचे आशीर्वाद तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आयुष्यात समृद्धी आणि शांतता, दिव्यता घेऊन येवोत, हीच सतीच्छा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.